धडा दोन, वासाची किंमत. स्पष्टीकरण. कुंदापूर जवळच्या मुले व माणसे सगळेच गंमत झाली. या पाठात आपण एका मनुली नावाच्या छोट्या मुलीच्या कल्पनाशक्तीबद्दलची गोष्ट पाहणार आहोत.
झाडाची फांदी हालू लागली.
खिडकीत बसली. शब्दार्थ. असंख्य.
असंख्य न अगणित अलगद हळुवार हळूच.
May I come in, please?
May I come in, please, teacher?
One, please म्हणजेच कृपया. Two, T. May I come in, please, teacher? Yes, please come.
Yes, please come in.
वरचं वरचं बरोबर.
पूर्ण वाच, पूर्ण वाच.
May I come in, teacher? Please, teacher. Yes, please come in.
Interactive learning board जेव्हापासून वर्गामध्ये आणि शाळेमध्ये आलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा भरपूर फायदा झालेला आहे. मुला मुलांची लर्निंग पॉवर, स्मरणशक्ती यामुळे या चित्रांमुळे, चित्रित असल्यामुळे त्यांच्या ग्रास्पिंग पॉवरमध्ये खूप वाढ झालेली आहे आणि अ, गैरहजेरीचे प्रमाण मुलांचं फार कमी झालं आहे. मुले आवडीने शिकतात आणि अभ्यास करतात यामुळे आणि होमवर्क पण, गृहपाठ पण करून येतात. या लर्निंग पॅनलमुळे खूप फायदा झालेला आहे विद्यार्थ्यांच्या अ, गुणवत्तेमध्ये.
माझे नाव वेदांती विजय अरत पायरे. मी इयत्ता पाचवीत शिकते. ही ही टी व्ही आली म्हणून आम्हाला खूप अभ्यास यायला येतात. आता गैरहजर मुलं आता खूप कमी झाले. यामुळे आमची स्मरणशक्ती खूप जास्त वाढली. धन्यवाद.
मेरा पूरा नाम नेहा प्रभु गुप्ता है. जब से ये टीवी आई तब से हमको पढ़ाई पढ़ाई में भी पढ़ाई में बहुत अच्छा हो गया और क्या बोलते हैं, हम पढ़ाई भी बहुत अच्छे से करते हैं. हमारी टीचर हमको बहुत अच्छे से सिखाती. ये टीवी के माध्यम हम बहुत बहुत अच्छे से पढ़ते हैं. Thank you.
नाव परी ज्ञान मी इयत्ता पाचवी शिकते. आज पंधरा ऑगस्ट. आज
टीव्ही सांग.
टीचर.
मी हे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. मागील उन्हाळ्यामध्ये मी जिल्हा परिषदला आमच्या शाळेकरता इंटरॅक्टिव्ह बोर्डची मागणी केलेली होती. त्यांनी या वर्षी आता एक तीन महिन्या अगोदर आम्हाला हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिला आणि या इंटरॅक्टिव्ह मुळे मॅडमच्या वर्गामध्ये कमी कमी जे आता आमचे पटसंख्या एकशे एक आहे, तर अर्ध्यापेक्षा जास्त विद्यार्थी मॅडमच्याच वर्गात आहे. त्यामुळे मी विचार केला की मॅडमच्या वर्गात जास्त मुलं असल्यामुळे जर हा जर टीव्ही इकडे जर लावला आपण तर मुलं एक मॅडमचं एक शिकवण्याचं काम थोडं हलकं होईल आणि मुलांना इंटरेस्ट येईल. जेव्हापासून हा टीव्ही लावला तर आपल्या टोळीवरचं तर प्रमाण विद्यार्थ्यांचं अनुपस्थितीचं भरपूर असायचं. आम्ही जाऊ जाऊ चकरा मारून ते पाठवत होतो. पण जेव्हा त्या मुलांना माहीत झालं की आपल्या वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड आलेला आहे आणि मॅडम या इंटरॅक्टिव्ह बोर्डद्वारे आपल्याला सर्व विषय म्हणजे या इंटरॅक्टिव्ह बोर्डमध्ये पहिलीपासून तर आठवीपर्यंतचा संपूर्ण अभ्यासक्रम याच्यामध्ये आहे. तर मॅडम आपल्याला प्रत्येक विषय चांगल्या प्रकारे आपल्याला शिकवते. तर मी आता पाहत आहो की आपल्या शमशेरनगर टोळीमधून जे विद्यार्थी गैरहजर राहत होते ते सर्व विद्यार्थी परिपूर्ण येऊ लागले, शाळेत येतात आणि आपला याद्वारे इंटरॅक्टिव्ह बोर्डद्वारे ते शिक्षण घेतात. त्याचप्रमाणे आता माझी अशी इच्छा आहे की परत मी एकदा आणखी जिल्हा परिषदला प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्डसाठी मी त्यांना प्रस्ताव पाठवणार आहोत, देणार आहोत. जर आमच्या प्रत्येक वर्गात जर इंटरॅक्टिव्ह बोर्ड आले तर मुलांचं उपस्थितीचं प्रमाण तर वाढेलच आणि आमची पटसंख्या सुद्धा वाढेल. एवढी मोठी आता चांपा या गावामध्ये दीडशे पर्यंत आमचं पटसंख्या न्यायचा आमचा विचार आहे. जर आम्ही दीडशे पर्यंत पटसंख्या नेली तर शाळेला एक उच्च श्रेणी मुख्याध्यापक सुद्धा मिळेल आणि विद्यार्थ्यांचा पालकांचा बाहेर इतर शाळेमध्ये जाण्याचा जो कल आहे तो जिल्हा परिषदकडे वळेल. तर आम्ही मी याद्वारे असं सांगू इच्छितो की इतर शाळांपेक्षा म्हणजे खाजगी शाळांपेक्षा किंवा कॉन्व्हेंटपेक्षा आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये अशा प्रकारे दर्जेदार शिक्षण मिळते.